नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे रेस्टॉरंटसारखी naan एकदम सॉफ्ट आणि एकदम टेस्टी आणि इझी पद्धतीने कशी करायची आपण घरच्या घरी, जी आपण नेहमीच बनवू शकतो इझिली. आणि याच्यासाठी बाउलमध्ये मी इथं पहिला गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक बाउल आणि 1.5 बाउल होईल एवढं मैदा घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये ईस्टचा वापर करणार नाही आहे. इथं मी बेकिंग पावडर, दही वापरलेलं आहे अर्धी वाटी आणि याच्यामध्ये बेकिंग पावडर हे 1 चमचा घातलेले आहे आणि 1/4 चमचा होईल एवढा बेकिंग सोडासुद्धा घालायचा आहे आणि चवीनुसार हे मीठ घातलेलं आहे. आणि आता हे चांगलं एकत्र मिक्स करून घेणार आहे आणि हे चांगलं मळून घेणार आहे थोडं थोडं पाणी घालून. या पाण्याच्या ऐवजी तुम्ही थोडंसं निम्मं दूध आणि निम्मं पाण्यामध्ये पण हे चांगले मळू शकता कणिक, जेणेकरून एकदम टेस्टी आणि सॉफ्ट असे छान naan बनतील. आता इथं मी पाण्याचाच वापर केलेला आहे, फक्त थोडं थोडं पाणी घालूनच हे मळायचं आहे आणि एकदम छान अशी कणिक मळून तयार आहे. एक 15 ते 20 मिनिटासाठी मी साईडला ठेवून देते आणि तोपर्यंत नानसाठी मी इथं बारीक बारीक अशी कोथिंबीर चिरून घेते. एकदम बारीक चिरायची आहे आणि याच्यामध्ये गार्लिक म्हणजे लसूणचा वापर करणार आहे. लसूण मी सोलून असे बारीक असे चॉप करून घ्यायचे, एकदम बारीक बारीक ठेचला तरी चालेल, ठेचून घेतला तरी चालेल लसूण. आणि आता हे एक बाउलमध्ये हे सगळं काढलेलं आहे. कलोंजी सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता खाली कलोंजी पण घालतात नानसाठी वरतून, मी कलोंजी नाही आणलेली, त्यामुळे मी गार्लिक, लसूण आणि कोथिंबीरच नानसाठी वापरलेली. आणि आता एक अर्धा तासात ही एकदम सॉफ्ट झालेली आहे कणिक जी मळलेली आहे नानसाठी. आणि एक छोटासाच गोळा घेतलेला आहे, जास्त असं मोठा घेतलेला नाही आहे मी नानसाठी. आणि आता पीठ लावून हे चांगलं पोळपाटवरती लाटून घेणार आहे. हे पद्धतीनं जर कराल, ईस्ट न वापरता सुद्धा एकदम छान असे सॉफ्ट naan बनतात घरच्या घरी दह्याचा वापर करून. आणि हे अशी पात चांगली लाटून घ्यायची आहे आणि वरतून ही कोथिंबीर आणि लसूण जो चॉप केला होता तो सुद्धा घातलेला आहे याच्यामध्ये. आणि आता हे असे परत एकदा लाटून घ्यायचं आहे दोन्ही साईडहून थोडं थोडं कोथिंबीर, लसूण ही दोन्ही साईडहून लावून घेतलेलं आहे. एकदम छान असं टेस्टी रेस्टॉरंटपेक्षा पण इझी पद्धतीने मी हे दाखवलेलं आहे. तुम्ही घरच्या घरी चांगलं करू शकता. आणि थोडंसं हातानंच मी लांबवलेलं आहे, त्यामुळे छान असे naan बनतात, नानसारखे वाटतात. आणि वरतून हे एका साईडलाच फक्त हे पाणी लावायचं आहे, जेणेकरून जे तव्यामध्ये आपण ज्यावेळी naan फ्राय करण्यासाठी टाकतो त्यावेळी तव्याला चिटकावेत. हे मी दाखवणार आहे. आता हा तवा तापलेला आहे आणि याच्यामध्ये असा हा naan घातलेला आहे मी. आणि आता गरम होईल तसं थोडं थोडं भाजेल तसं ह्याच्यामध्ये छोटे छोटे बबल्स यायला चालू झालेले आहेत, पाहू शकता. आणि असे छोटे छोटे बबल्स यायला चालू झाले की आपण हा तवा आहे तो मी उलटा करून फ्राय करून घेणार आहे दुसरी बाजू. आपण पाणी लावल्यामुळे तव्याला naan चिटकून राहतं आणि आपल्याला असा हा तवा उलटा करून naan चांगले भाजून घेता येतात. पाहू शकता एक छानपैकी क्रिस्पी असे चांगले गॅसवरती शेकून घेतलेले आहे naan. अशा पद्धतीने तुम्ही तव्याला पाणी लावून चिटकून naan आपण तवा उलटा करू शकतो. आता हा दुसरा सुद्धा मी naan घातलेला आहे तव्यामध्ये. याला सुद्धा असं चांगलं भाजल्यानंतर असे छान बबल्स या लागलेत. आपण दही आणि सोडा थोडासा किंचित वापरलेला आहे, मी ईस्ट वापरलेलं नाही, तरीसुद्धा चांगलं असा हा फुललेला आहे naan. बबल्स चांगले आलेले आहेत आणि दुसरी बाजूसुद्धा अशी चांगली पलटी मारून असं भाजून घेतलेलं आहे, शेकून घेतलेलं आहे गॅसवरती डायरेक्ट. आणि naan पाणी लावल्यामुळे चिटकून राहतो तव्याला. आणि हा naan असे दोन तयार आहेत आपले. ईस्टचा वापर न करता एकदम सॉफ्ट असे रेस्टॉरंट स्टाईलमध्ये, रेस्टॉरंटपेक्षा पण छान असे इझी पद्धतीने मी हे naan दाखवलेले आहेत. ईस्टच्या ऐवजी आपण इथं दही आणि बेकिंग सोडा, बेकिंग पावडर हे वापरलेले आहेत मी, त्याच्यामुळे एकदम छान पाहू शकता एकदम सॉफ्ट असे naan बनवलेले आहेत. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की जरा जरा तरी आवडला असेल तरी सुद्धा तुम्ही लाईक करा आणि माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नाही ते शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तो पण सर्वांना धन्यवाद.